तर बघा मित्रांनो, इकडे सगळीकडे पाऊस चालू आहे. तर हाय यूट्यूब फॅमिली, आज बाबा पंढरपूरमध्ये सकाळपासूनच पाऊस चालू आहे, येते जाते येते जाते. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा मित्रांनो, आणि आपला व्हिडिओ कसा वाटतो ते नक्की कमेंट करून सांगा. जे कोण नवीन आहेत त्यांनी अजूनही बाकीचे व्हिडिओ आहे ते नक्की बघा. तर मित्रांनो, पाऊस सकाळ धरणं चालू आहे. पाऊस या जा या जा करायला लागला, सकाळ धरणं आभाळ होतं. आणि हवा इकडं माणसं मासे वगैरे पकडायला लागले बघा तिकडं, हवा गर्दी झाली. आणि इकडं हवा आपली चंद्रभागा नदी. हवा इकडं पुंडलिकाचं मंदिर आहे मित्रांनो. पाणी काय कमी आहे आता, बांधारी चालू जाईल पण म्हणावं असं पाणी नाही. तुम्हाला तिकडून पण दाखवतो. गर्दी भरपूर आहे, पाऊस असल्यामुळे वाहनं जोरदार यायला लागली ती पुलावर. आणि काही मधले बांधारे सगळे चालू आहेत बघा मित्रांनो हवा. आणि आबाळ अजून बघा तिकडे किती आलेला, भरपूर आबाळ आलेला आहे बघा. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि जे कोण नवीन होतं त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, नक्की सबस्क्राईब करा. आणि आपला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा.